सारखी नजर लावली.
लावू दे ना मग, बारीक पोर आहे.
बारीक आहे आणि मग काय पाहता रे?
हा हा
हा समजलं, दुधाची सोय लावता तुम्ही.
काय
हा
काय काची सोय?
काय कराल तुम्ही बी, मी बी काय करू, डेअरी बंद पडेल. दर पाय
हा थडीवर ठेवून ये.
आता मी साडी थडीवर ठेवून येते.
हा हा हा
वाव,
काय झालं?
आज आमोशा आहे का पौर्णिमा आहे?
जरा सोयीची बोल, घाबरू नको. पौर्णिमा म्हण का पौर्णिमा?
थडी बोलती.
काय बेकार म्हातारी तू, तरी बोलत का?
काय झालं आता म्हणे?
अगं तू म्हणली नाही का मी साडी सोडती उडी घालती, त्याचा प्रदूषणी का नवरा होय? काही नाही जा.
हा प्रतिध्वनी.
हा
धर माझी साडी, मी मारते उडी.
शाबास.
I, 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 I.
त्यांनी तोंड भरलं, त्यांनी तर तोंड भरतो रोज बाई. शेवभाजीचा बाबा काय माग बघ
वांगे बटाट्यामुळे असं होऊ
बंद माग बुडबुडी काय ते निघतं बुडबुड
अर्धा तास झाला जीव असा कोंडेल होता.
पडला होता. मग
पाण्यात आल्यावर जीव मोकळा केला.
काय नाही मोकळा झाला.
मी पाजले का?
पाण्यात पाहते ना,
पाण्यात पाजल्यावर डबल फायदा आहे, वास येत नाही, आवाजही येत नाही.
काय फायदा? ऐकलं का पोरी हो? डबल फायदा पाण्यात पाजल्यावर त्याला आलं असं सोडून दे बरं खाली.
म्हातारी आणि गवळणी या ठिकाणी आंघोळ करतायत. जातो आणि त्या ठिकाणी तस्करी करते. या ए म्हातारे,
मी आता दगडाने डोकं बसते.
नाही
ए अगं उठ.
ते कोणी इकडे पोरी आंघोळ करते आणि इकडे उठ घालतो का मध्ये का रे?
अगं तो बसायचा उठ नाही, तुम्ही उठून उभे राहा.
मग झालं जे नको तेच झालं.
काय झालं? काय तर बया मावशे, आता इथं जर वेळ झाला का नवऱ्यानं हाणली तुम्हाला.
आला ना भाऊ,
माझा नवरा लई बेकार आहे हो.
मला माहितीये, मला माहिती.
तुझा साड्या घेऊन ये हो.
कोण जाईल?
तू तू
डोंगरासारखा माणूस उभा, मेमोरी म्हातारी, अंगावर बोटभर कपडा नाही, आणि कशी काय जाऊ त्याच्या पुढं?
राहू दे, लवकर जा. राहू दे राहू दे. अगं तुला एवढा लाज वाटत विचार कर. या पूर्ण तरुण मुली तुम्हाला तरी बायको झालं गेलं मग गेलं गेलं काय उरले, जा घेऊन ये होय.
हा बरोबर आहे, तुम्ही तरुण पोरी, मी म्हातारी बाई आहे का नाही? <laughs> जे काय ते तुम्हालाच आहे, मला कुठं काय.
एवढा विचार. मग एक काम कर, माग पुढे हात लाव आणि साड्या घेऊन ये. होय
इंडियन लंगोट.
तसंच कर, जा लाव माग पुढा. पोरी हो बघा, होडगे होडगे.
उडग लवकर म्हातारी.
हा
टाइम कर. <laughs> काय करते?
मागच्या तारा देऊ राहिल्या.
मी काय म्हणतोय, तुला वस्त्र मिळणार.
कपडे
काय ग, राहू दे राहू दे.
मच्छर होता ग.
दोघं हाताने सूर्य नमस्कार कर, त्या टायमाला तुला वस्त्र मिळणार.
काय वेळ आहे?
काय बिनलाज आहे ग तो.
काय म्हणतोय?
दोन्ही हात अटकेले आणि मला म्हणतो सूर्य नमस्कार कर.
हा कर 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 कर
कर कर. आओ पाण्यात बसल्याने तुला काय तकलीफ आहे?
कर कर कर.
मग मला बाहेर किती त्रास येते मला माहिती आहे. तुझं चाललंय कर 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 कर.
अगं का लवकर
हे डोळे दाख.
काय का डोळे टाकू?
हा
अगे लहान होतो त्या दिवसापासून मला सवय डोळे बंद करायची.
डोळे दाखायचे. कर बंद कर. शाबास.
हे बघ.
उगू.
भाऊ तुला चाळीसगाव तालुक्याशिवाय काही दिसत नसेल ना?
औ
तीन तीन किलोमीटरची खिडकी ठेवली.
जाऊ दे, इकडे बघतो.
हा तिकडं पाय.
हा
आई समजलं तुला माझं कटलरी दुकानच पाहिजे.
काय समजलं?
आणि जाय पाय. हा नमस्कार केला. दे भाऊ त्याला नमस्कार केला.
हा
दे कापड.
खरंच म्हातारी
चला काय मुलीनो, काय
या.
तुला
बसला ठेवलं पाणी पुढं? हा.
सकाळपर्यंत बरोबर आहे.
आ.
प्रेम कहाणी जमुना के लिखेंगे प्रेम कहानी जमुना के लिखेंगे प्रेम कहानी जमुना के.
मैं तेरी बन गई मोहन, मैं तेरी बन गई मोहन, तेरी तकदीर आऊंगी एक दीवानी जमुना के आऊंगी एक दीवानी जमुना के आऊंगी एक दीवानी जमुना के.